स्वागत आहे आपल्या सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 17 ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. 15 ऑगस्ट 2025 रोजी लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणती नवीन रोजगार योजना जाहीर केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना ही 15 ऑगस्ट 2025 रोजी 79व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रात पहिली नोकरी मिळालेल्या युवकांना सरकारकडून 15,000 रुपये थेट आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेचा एकूण अंदाजित खर्च 1 लाख कोटी इतका आहे. तर या योजनेअंतर्गत 3.5 कोटी युवकांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. खाजगी कंपन्यांना देखील रोजगार निर्मितीसाठी प्रोत्साहन दिले जाणार आहे. या योजनेमुळे तरुणांना रोजगाराच्या पहिल्या टप्प्यावर मोठा आधार आणि आत्मविश्वास मिळणार आहे. भारतातील रोजगार निर्मिती, अर्थव्यवस्था व युवकांची आत्मनिर्भरता वाढवण्याच्या दृष्टीने ही योजना महत्त्वाची ठरेल. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना समजून घेऊ. नंबर 1, कोणाला याचा लाभ मिळेल? तर 1 ऑगस्ट 2025 ते 31 जुलै 2027 दरम्यान नवीन नोकरीत रुजू झालेल्या तरुणांना याचा लाभ मिळणार आहे. दरमहा त्यांच्या पगारातून PF कापला जाणार. याचा अर्थ असा की इंटर्नशिप करणाऱ्या अशा तरुणांना याचा लाभ मिळणार नाही. ऑगस्ट किंवा त्यानंतरच्या पगारातून EPFO पैसे कापले पाहिजेत. नंबर 2, कसा फायदा मिळेल? या योजनेअंतर्गत 15,000 रुपये दोन टप्प्यांमध्ये दिले जातील. पहिला टप्पा नोकरी सुरू केल्यानंतर 6 महिन्यांनी दिला जाईल आणि दुसरा टप्पा 12 महिन्यांनी दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत केवळ तरुणांनाच नाही तर कंपन्यांनाही लाभ मिळेल. नंबर 3, या योजनेसाठी अर्ज कसा कराल? तर पंतप्रधान मोदींनी सुरू केलेल्या या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करण्याची गरज नाही. तुम्हाला एखाद्या खाजगी कंपनीत नोकरी मिळताच किंवा तुमचे PF खाते उघडताच तुम्ही या योजनेसाठी पात्र व्हाल. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. भारताचे दुसरे सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम 80,000 लोकांची बसण्याची क्षमता असलेले कुठे उभारले जाणार आहे? योग्य उत्तर आहे बंगळुरू, कर्नाटक. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारताचे सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियम आहे. या स्टेडियममध्ये लोकांची बसण्याची क्षमता 1,32,000 इतकी आहे. त्याखालोखाल भारताचे दुसरे सर्वात मोठे स्टेडियम हे बंगळुरू बोंबासंद्रा सूर्या सिटी, कर्नाटक येथे उभारले जाणार आहे. या स्टेडियमची बसण्याची क्षमता 80,000 लोकांची आहे, जे मोठ्या आंतरराष्ट्रीय सामन्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे.
या प्रकल्पासाठी 1650 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून कर्नाटक सरकार निधी देणार आहे. हे स्टेडियम उभारण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे चिन्नास्वामी स्टेडियमला पर्याय देणे व सुरक्षिततेसह अधिक प्रेक्षक क्षमता निर्माण करणे आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा, UPSCच्या शताब्दी वर्षाचा उत्सवाची सुरुवात कधी होणार आहे? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे 1 ऑक्टोबर 2025. स्पष्टीकरण समजून घेऊ. UPSC म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. भारत सरकार कायदा 1919च्या तरतुदी आणि ली कमिशन 1924च्या शिफारशींनुसार 1 ऑक्टोबर 1926 रोजी भारतात लोकसेवा आयोग म्हणजे UPSCची स्थापना करण्यात आली. नंतर संघीय लोकसेवा आयोग 1937 असे नाव देण्यात आले. 26 जानेवारी 1950 रोजी भारताच्या संविधानाचा स्वीकार झाल्यानंतर ते केंद्रीय लोकसेवा आयोग असे बदलण्यात आले. 1 ऑक्टोबर 2026 रोजी UPSCची 100 वर्षे पूर्ण होणार आहेत. या पार्श्वभूमीवर UPSCचे शताब्दी वर्ष 1 ऑक्टोबर 2025 ते 1 ऑक्टोबर 2026 या कालावधीत साजरे केले जाणार आहे. या वर्षभरात शताब्दी लोगो व टॅगलाईनचे प्रकाशन होणार आहे. विविध नवीन उपक्रम, सुधारणा, कार्यशाळा व चर्चासत्रांचे आयोजन करण्यात येणार आहे. UPSCचे पहिले अध्यक्ष हे सर रॉस बार्कर होते. पहिले भारतीय अध्यक्ष हे HK Kripalani होते. UPSCचे सध्याचे अध्यक्ष आहेत अजय कुमार. यांच्या आधी UPSCची अध्यक्षा प्रीती सुदन होत्या. UPSCच्या अध्यक्षाची नियुक्ती राष्ट्रपती भारतीय संविधानाच्या कलम 316 अंतर्गत करतात. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, नुकतेच एल गणेशन यांचे निधन झाले, ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? योग्य उत्तर आहे नागालँड. डिटेलमध्ये समजून घेऊ. एल गणेशन यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1945 रोजी तमिळनाडू राज्यात झाला होता. ते भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी दीर्घकाळ जोडलेले होते. त्यांनी 2021मध्ये मणिपूरचे राज्यपाल म्हणून कार्यभार सांभाळला होता. 2022मध्ये जगदीप धनखड उपराष्ट्रपती पदावर गेले तेव्हा एल गणेशन यांनी पश्चिम बंगाल राज्यपालाचा अतिरिक्त पदभार स्वीकारला होता. नंतर 2023मध्ये त्यांची नागालँडचे 21वे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली. ते निधनाच्या वेळी नागालँडचे विद्यमान राज्यपाल होते. 15 ऑगस्ट 2025 रोजी त्यांचे निधन चेन्नई, तमिळनाडू येथे झाले. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा, भारताचा पहिला पूर्ण स्वदेशी खाजगी पृथ्वी अवलोकन उपग्रह कोण स्थापित करणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पिक्सेल स्पेस इंडिया. स्पष्टीकरण समजून घेऊ.
इन स्पेसने भारताच्या पहिल्या खाजगी पृथ्वी अवलोकन उपग्रह प्रकल्पासाठी PPP model निवडले आहे. हा प्रकल्प बंगळुरूमधील पिक्सेल स्पेस इंडिया यांच्या नेतृत्वाखाली पार पाडला जाणार आहे. या संघात पिक्सेल स्पेस, पिअरसाइट स्पेस, सॅटसूर अनालिटिक्स इंडिया आणि ध्रुवा स्पेस या कंपन्या आहेत. सुमारे 1200 कोटींची गुंतवणूक करून उपग्रह जाळा उभारला जाणार आहे. यात 5 वर्षात किमान 12 पृथ्वी अवलोकन उपग्रह भारतातच बनवले व प्रक्षेपित केले जातील. हे सर्व उपग्रह पूर्णपणे मेड इन इंडिया असतील. त्यामुळे भारताच्या खाजगी अवकाश क्षेत्रात आत्मनिर्भरतेकडे मोठे पाऊल उचलले गेले आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. ऑपरेशन सिंदूरसाठी किती BSF जवानांना वीरता पदकाने सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 16. डिटेलमध्ये समजून घेऊ. स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर झालेल्या वीरता पुरस्कारांत BSFच्या 16 जवानांना सन्मानित करण्यात आले आहे. हे जवान ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी होते. या जवानांनी ऑपरेशन सिंदूर दरम्यान शत्रूचे निगराणी कॅमेरे उद्ध्वस्त करणे, ड्रोन हल्ले विफल करणे आणि अत्यंत धोकादायक परिस्थितीत पराक्रम दाखवला होता. यामध्ये Deputy Commandant Ravindra Rathod, Inspector Devilal, Head Constable Sahib Singh, Constable Kanwaraj Singh यांच्यासह इतर 12 जवानांचा समावेश आहे. या सन्मानामुळे भारताच्या सीमा सुरक्षेत BSFचे योगदान अधोरेखित झाले आहे. तसेच स्वातंत्र्यदिन 2025 निमित्त एकूण 1090 सुरक्षा कर्मचारी, police, fire service, home guard, civil defence, कारागृह सेवा यांना विविध पदकांनी गौरविण्यात आले. यापैकी 233 जणांना वीरता पदक, 99 जणांना डिस्टिंग्विश्ड सर्व्हिस पदक आणि 758 जणांना मेरिटोरियस सर्व्हिस पदक मिळाले. यात BSFच्या 16 जवानांना ऑपरेशन सिंदूरसाठी वीरता पदक देण्यात आले आहे. ओके. प्रश्न सातवा. ओडिसा राज्याच्या हातमाग उद्योगासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे माधुरी दीक्षित. स्पष्टीकरण समजून घेऊ. ओडिसा सरकारने हातमाग उद्योगासाठी माधुरी दीक्षित यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. ही घोषणा 7 ऑगस्ट 2025 रोजी राष्ट्रीय हातमाग दिवस म्हणजे राष्ट्रीय हँडलूम डे निमित्त करण्यात आली. ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी ही घोषणा केली. माधुरी दीक्षित एक वर्षासाठी ओडिसाच्या हातमाग उत्पादनांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रोत्साहन देतील. या उपक्रमाचा उद्देश हातमाग उद्योगाचा जागतिक बाजारपेठेत विस्तार आणि कारागिरांना आर्थिक बळकटी देणे हा आहे. ओके. प्रश्न आठवा. भारताने मानवीय सहाय्य म्हणून 5 टन चवळीचे बीज कोणत्या देशाला पाठवले आहे? योग्य उत्तर आहे फिजी. स्पष्टीकरण पाहू.
आपल्या इंडो पॅसिफिक भागीदारांसोबत एकजुटीचे प्रतीक म्हणून भारताने मानवतावादी मदत म्हणून फिजीला 5 मेट्रिक टन चवळीचे बियाणे म्हणजे काळ्या डोळ्याचे वटाणे पाठवले आहे. भारताच्या ॲक्ट ईस्ट पॉलिसीचा एक भाग असलेला या उपक्रमाचे उद्दिष्ट पॅसिफिक बेट राष्ट्रात कृषी लवचिकता मजबूत करणे, शेतकऱ्यांना सक्षम करणे आणि अन्न सुरक्षा वाढवणे आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. नुकतेच निधन झालेले वेस पेस कोणत्या खेळाशी संबंधित होते? योग्य उत्तर आहे हॉकी. स्पष्टीकरण समजून घेऊ. वेस पेस हे भारताचे माजी हॉकी खेळाडू होते. त्यांनी 1972 म्युनिक ऑलिम्पिकमध्ये भारतीय संघाला कांस्य पदक जिंकून दिले होते. ते भारतीय संघात मिडफिल्डर म्हणून खेळले आणि हॉकीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. याशिवाय त्यांनी फुटबॉल, क्रिकेट आणि रग्बीसारख्या अनेक खेळांमध्येही हात आजमावला. वेस पेस यांनी 1996 ते 2002 पर्यंत भारतीय रग्बी फुटबॉल युनियनचे अध्यक्ष म्हणूनही काम केले आहे. त्यांचा मुलगा लियांडर पेस हा भारताचा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा टेनिसपटू आहे. ओके.
10वा प्रश्न. 15 ऑगस्ट 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आयर्न डोम सारखी स्वदेशी वायू संरक्षण प्रणाली विकसित करण्यासाठी कोणत्या मिशनची सुरुवात केली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे मिशन सुदर्शन चक्र. डिटेलमध्ये समजून घेऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट 2025 रोजी लाल किल्ल्यावरून मिशन सुदर्शन चक्र या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची घोषणा केली. हा प्रकल्प इस्रायलच्या आयर्न डोम संरक्षण प्रणालीच्या धर्तीवर भारतात विकसित होणार आहे. या अंतर्गत बहुपातळी वायू व क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली उभारली जाणार आहे. यात आधुनिक early warning sensors, radar systems, interceptor missiles आणि कमांड कंट्रोल प्रणालीचा समावेश असेल. या प्रणालीचे उद्दिष्ट म्हणजे रणनीतिक केंद्रे, नागरी भाग, धार्मिक स्थळे आणि महत्त्वाचे नागरिक केंद्र यांचे क्षेपणास्त्र व ड्रोन हल्ल्यांपासून संरक्षण करणे आहे. हा प्रकल्प टप्प्याटप्प्याने राबवून 2035 पर्यंत पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. तसेच भारताच्या पंतप्रधानांमध्ये सर्वाधिक स्वातंत्र्यदिन भाषणे लाल किल्ल्यावरून पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिली असून ती एकूण 17 आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर इंदिरा गांधी आहेत, एकूण 16 भाषणे. तर तिसऱ्या क्रमांकावर नरेंद्र मोदी आहेत, एकूण 12 भाषणे. आणि मोदींचे लाल किल्ल्यावरून दिलेले भाषण 103 मिनिटे म्हणजे 1 तास 43 मिनिटे चालले. हा पण एक विक्रमच आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ज्यामुळे मला पण एक नवीन ऊर्जा, उत्साह मिळतो. Thanks for watching.